अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातील हिवरखेड शहरातील जिल्हा परिषद उर्दू शाळेकडे जाणारा मुख्य रस्ता सध्या अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. ठिकठिकाणी खोल खड्डे, त्यात भरलेले सांडपाणी आणि सततचा किचड यामुळे शाळेत जाणारे विद्यार्थी आणि शिक्षक अक्षरशः त्रस्त झाले आहे. दररोजच्या प्रवासात विद्यार्थी रस्त्यावर घसरतात, कपडे खराब होतात आणि अपघाताचे अपघात होण्याचे प्रमाणही वाढले आहे. काही शिक्षकही किचडात अडकून अपघातग्रस्त झालेले आहेत. पालकांमध्ये प्रचंड संताप असून प्रशासन केव्हा जागणार असा संतप्त सवाल नागरिक करीत आहेत. या गंभीर परिस्थितीवर विद्यार्थ्यांनी थेट प्रतिक्रिया दिली आहे. आम्ही दररोज जीव धोक्यात घालून शाळेत जातो. खड्डे आणि किचडामुळे आम्हाला शाळेत वेळेवर पोहोचताही येत नाही. प्रशासनाने आमच्यासाठी हा रस्ता लवकरात लवकर बनवून द्यावा अशी स्पष्ट मागणी विद्यार्थ्यांनी केली आहे. या रस्त्यावर आठवड्याचा बाजार भरतो, त्यामुळे वाहतुकीचा ओघ वाढतो आणि रस्त्याची दयनीय अवस्था विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासात अडथळा ठरत आहेत. नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन रस्त्याचे काम त्वरित करावे, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू असा इशारा नागरिक आणि पालकांनी दिला आहे. आमची मुलं जीव मुठीत घेऊन शाळेत जातात, याची जबाबदारी कोण घेणार असा सवाल संतप्त पालकांनी उपस्थित केला आहे. ही माहिती हिवरखेड येथून आर एन न्यूजचे प्रतिनिधी अब्दुल साकीब यांनी दिली.